घेऊन झोपले रे मी चार पोरं मायवाले, काय सांगायचंय?
हा, रोज.
अगं बाबा, आमच्यावाले लय डोळ्याचे हात.
हा.
लहान लहान लेकरं घेऊन झोपले.
नमस्कार मित्रांनो, आज आपण रुईमध्ये आलेलो आहे. रुई अ, शिवंगे रोडला आलेलो आहे. तर इथं संतोष लोढा यांच्या इथं शेडो कायम आपण सातत्याने एक दीड महिन्यापासून आहे ना आज या गोडाऊनमध्ये साप निघत होता. अ, सारखा कर कामगाराला दिसायचं. त्या दिवशी भाऊनी रात्री बऱ्याचशा फरशा फोडल्या त्या मी रात्री ना, पण आज अ, त्या फरशा फोडेल होत्या ना, त्याचं काम करताना त्यांना परत साप दिसला. बघू शकता गोडाऊनमध्ये ना सारखा दोन तीन अ, मा- एक महिन्याभरापासून कंटिन्यू इथं चक्कर राहायची आपली. कोपऱ्यात कधी त्या कोपऱ्यात साप निघायचा तर कधी या कोपऱ्यात निघायचा. आज सगळ्या फरशा फोडल्या फोडेल होत्या, त्याचं काम केलं. मिस्त्री अ, बोलवले ते मिस्त्रीने काम बिम करून तर आपण त्यांनी इथं बाहेर गारव्याला निवांत साप येऊन बसलेला तुम्ही बघू शकतात. तेव्हा तो चावायचा एकदम अटॅक मूडमध्ये भरपूर चिडलेला आहे, तेव्हा चावायचा प्रयत्न करतोय तो. हा डुरक्या घोणस जातीला साप तुम्ही बघू शकतात. दिसायला अजगरासारखा. घोणसमधले दोन प्रकार असतात आपल्या भागात जे आढळतात, एक अ, विषारी आणि एक बिनविषारी. हा बिनविषारी म- वर्गामधला पण तरी पण अटॅक चावायच्या बाबतीमध्ये एकदम खतरनाक.
उडत होते.
उडून जा- हा उडतंय ते काय चावत आहे, ते चावायचा प्रयत्न करतंय.
ते चावाय वहिनी.
चावायला येईल ते काय ते चावतंय, ते बरणीला चावतंय. आता ते बरणीमध्ये टाकून ठेवलं ना त्याला, ते चावायचा प्रयत्न करतोय. तर सातत्याने मावशीला त्यांना सर्वांना आहे ना हा साप हा पण आहे ना
भाऊ बाहेर घेऊन झोपले रे मी चार पोरं मायवाले, काय सांगायचंय?
हा रोज रोज हा साप आहे ना, हा अजून एक साप आहे यांच्या परिसरात कंटिन्यू साप निघतायत. रात्री आपण रात्री बारा एकला कधी पण फोन आला का यांच्यासाठी धावून यावं लागत. तर आपले सलीम भाई ते आता ते ट्रॅक्टरवरती तर ट्रॅक्टर चालू आहे, ते आपल्या सातत्याने फोन करतात. मावशीचा मुलगा आहे तिकडे ट्रॅक्टरवर काम करतायत, ते तुम्ही बघू शकता ट्रॅक्टर. तर त्याला आपण बरणीमध्ये ठेवलेला आहे, चांगल्या छोट्या झाकण्यावाल्या बरणीमध्ये त्याला पॅक करून पर्यावरणाच्या दिशेने देऊ. आता सर्वांची भयभीत अ, दूर झालेली आहे आता. तर हे सर्वजण त्या दिवशी रात्री बरीचशी भाऊनी तर लय मदत केली त्या दिवशी, लय फारशा फोडल्या रात्री.
भाऊ ती बाई ती झक्कनची पण नाही म्हणे बोंबील लाई धर.
पाठीमागून पा हा हा ती रात्रीची त्या दिवशीची बरणी तो हा. तर सर्वांची आता भयभीत झाली दूर. आपण सातत्याने प्रबोधनाचा कार्यक्रम करत होतो, सांगायचो यांना रोज रात्री आलो त्यावेळेस पण सांगायचो भिवू नका, फोन दिसला साप तर फोन करा. तर सुरक्षित रीतीने आपण त्या सापाला पकडलेला आहे. त्या दुसऱ्या बरणीमध्ये आपण त्याला पॅक करू. तो एकदम चिडलेला आहे, एकदम अं, भरवूनाच्याच टायमिंगला सापडलेला आहे आपल्याला. बघू शकता दुर्ग्या गोना जातीचा साप आहे. आणली ती बरणी.
हा ते काय आणून राहिले आणून बाई. ए बाई, ए, हो तू. ते ते बाई तिच्याकडं.
तो दिसायला छोटा आहे पण तो बा तो कसा चावायचा प्रयत्न करतोय. दिसायला छोटा आहे तेव्हा चावा कसा किती स्पीडमध्ये चावायचा प्रयत्न करतोय तो.
हा घे.
हा, त्या बघा कसं बरणीला चावायचा प्रयत्न करतोय. जाम चिडलेला आहे ऊन टेम्परेचरमुळं, उष्णतेमुळं प्रत्येक साप बिनविषारी बिनविषारी साप आहे ना ॲग्रेसिव्ह होतात, चावायचा प्रयत्न करत असतात.
तोंड पाना कशी चिच्चूवानी बाई झोपलंय ग त्या दिवशी आम्हाला.
हम्म या मावशी त्या दिवशी रात्री तर अख्खं रात्रभर जागे राहिले, सगळे बाहेर राहिले साप दिसल्यावर.
झोपलंय झोपलंय झोपच नाही. डोळ्याची आग वा बाबा आमच्यावाले लय डोळ्याची आग.
हा
लहान लहान लेकरा रेडे घेऊन झोपले.
हा लहान लहान सगळे इथं तुम्ही बघू शकता, सगळे लहान लहान मुलं आहे इथं वस्तीवर कायम सातत्याने आपण एक महिनाभरापासून सारखे येत होतो.
किरकुटल्या मोठं आहे ते.
हा तो चावतो पण हात पाय ना हात लावलं कसं चावतो तो त्या बाय पाहिला कसं
बसून तू मला जीव वाटते.
बे वाटत मग तो म्हणतो किरकोटला लहान आहे म्हणे. तर आपण त्याला बरणीमध्ये पॅक करू, त्यांची पण भयभीत आता दूर झाली ती.
लय उडत पाहिजे तसं.
हम्म उडायचं
हे तोंड दिसत भाऊ तुम्हाला.
नाही. आपण त्या आपण त्या दिवशी रात्रीचा पा नाही नाही मी जे पाहिलं ना त्या दिवशी रात्रीचं फोडा लावला तो नागाचं तोंड होतं.
हे बाई हेच तोंड दिसत तुम्हाला. हा हा का?
हा ते नागाचं फोन. मग मी तुम्हाला नाही म्हणलं का साप जो असला ना तो सापाची माहिती देतो.
हा
आपण त्या दिवशी रात्री पा पाहिला तो साडे अकराच्या दरम्यानला तो नाग होता आणि हा दुसरा गो हा दुसरा साप आहे.
तुम्ही म्हणले तो नाग आहे.
हे बघा फुगत आहे.
हम्म तो बाय फुगतो पण
फुगतो म्हणजे तो जोर घेतो आणि पुढं उड्या आणि
आपण जो पक बघितला तो नाग होता.
हा का?
तर सर्वांची आता भयभीत दूर झालेली. एक साप पकडलेला, अजून काही जे साप आढळतात त्यांनी इथून पुढं तुम्हाला माहिती देतच राहू आपण.
बर बर.
हम्म तर त्याला बरणीमध्ये आपण पॅक करू आता. तेव्हा बरणीमध्ये जायला पण तो तेव्हा चावायचा प्रयत्न करतोय, पण चिडलेला आहे, छोटासा आहे टेम्परेचरमुळं. तेव्हा तो कसा चावतोय प्रयत्न करतो.
मुद्या पुसता अगं बाई शिपले का सर का मुये गे बाई.
छोटासा आहे, छोटा धा अरे
या भाऊ ते हे करा घाला पटकन.
हा हा घालतो घाल टेन्शन लाग खाली बस.
तुम्ही त्यांना नाही गडबड करत, बरोबर टेक्निक राहते.
ते हाताकडे जाताना भाऊ वर.
ते कोणत्या पॉइंटला उडत नाही तेव्हाच घालून घ्यावं लागत ते घास सारखं उड्या आणि
छोटासा आहे,
मोठं पटकन घुसत आहे आपरे लय उड्या.
गेलेला आहे.
ती झाकण नाही तुझी बाई हिरवाई तुमच्या मागे झाकण आहे.
हे नाही वाटत तरी म्हणलो झाकण पण. तर सर्वांची भयभीत आता दूर झाली, सगळे आनंदी आनंद झालेले आहे मित्रांनो. बघू शकता साप पकडल्यानंतर.
आमचा फोटो घ्या आमचा.
या बाई या बाई
आम्ही आम्ही आलो बाहेर.
हा येस, ये खास सलीम भाई, ये खास सलीम भाई.
हा, झोपा नाही आम्हाला चार दिवसापासून डचक झोपे.
महिना झाला
हा, महिन्यापासून.
महिनाभर महिनाभरापासून यांची सर्वांची डचक झोप आहे, डचक झोप.
मग हा,
आज
पोरगा मला बोलत माग गेलं तू झोप आले काय केलं?
ते कोणतं आहे ते प्रकार? ते एवढं एवढं दिसतं ते.
चावतं किती हे.
ते उडत जाऊ दे डायरेक्ट, भयानक असतील.
हम्म हम्म तर यांची सर्वांची भयभीत आता दूर झालेली आहे. तर काही वेळात आपण या सापाला पर्यावरणाच्या दिशेने सोडून देऊ.
हा,
जर का आपल्या परिसरात असे काही साप आढळले तर सर्पमित्राला तसं वन विभागाशी कॉन्टॅक्ट करा. साप वाचवा आणि निसर्ग वाचवा आणि सर्पदंश टाळा.
हे वरली पाठी दाखवा त्यांना.
हा ये आलो होतो ना इथं, पाहिलं ना.
चालेल, ठीक.